तारलीचं कालवण आज आपण नुसतं मसाल्यातलंच करणार आहोत. त्यासाठी ही पाचही तारली आहेत ना, कापून स्वच्छ धुवून घेतली आहेत. ह्या पातेल्यामध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आहेत ना चेचून घेतल्या आहेत, त्या ॲड करते. 2 हिरव्या मिरच्या मोठेच तुकडे केलेत त्याचे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ. हा चिंचेचा कोळ आहे, चमचाभरच चिंच मी भिजत ठेवली होती, ती ॲड करूया. तेल घेते 2 चमचे. व्यवस्थित ही मच्छी आहे ना आपल्याला अगदी अलगद हाताने मिक्स करून घ्यायची आहे. अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे, जवळपास पाऊण ग्लास एवढंच मी हे पाणी घेतलं आहे. कालवणाचं टोप ह्याच्यावर ठेवूया. असं ना थोडंसं हलवून घ्यायचं. हाय फ्लेमवर सुरुवातीला एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कालवणाला पण आपल्या छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करूया. 5 ते 6 मिनिटासाठी ही तारली व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. तर त्याला पळीनी जास्त हलवायचं नाही. हे बघा, असं नॅपकिन घेतलं आहे, पातेलं फक्त असं हलवून घेतलं आहे. गॅसची फ्लेम हाय करते, थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. झटपट असं आपलं मसाल्यातलं कालवण तयार आहे.